नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी साधना, तुम्हा सर्वांचं आपल्या Sadhana swaminchi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप खास असणार आहे, कारण 31 डिसेंबर जवळ येत आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता आपल्याला स्वामी महाराजांची कोणती सेवा करायची आहे की जी सेवा केल्याने आपलं येणारं नवीन वर्ष हे स्वामींच्या आशीर्वादाने सुरू होईल. त्यामुळे माहिती स्किप न करता शेवटपर्यंत ऐका आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. बघा, 31 डिसेंबर म्हणजे फक्त एक वर्ष संपून दुसरं नवीन वर्ष लागत असतं, परंतु एक पूर्ण वर्ष आपल्या डोळ्यासमोर या 31 डिसेंबरच्या रात्री येत असतं. आपल्या या गेलेल्या जुन्या वर्षामध्ये अनेक आठवणी असतात. काही चांगल्या आठवणी असतील, काही वाईट आठवणी असतील किंवा चांगले अनुभव आले असतील, वाईट अनुभव आले असतील, सुखाचे दिवस, दुःखाचे दिवस, असा सर्व फ्लॅशबॅक आपल्या डोळ्यासमोर या 31 डिसेंबरच्या दिवशी होत असतो. आणि मग आपल्या या गेलेल्या जुन्या वर्षामध्ये जे काही दुःखाचे क्षण होते, संकटांचे क्षण होते, ते क्षण आपल्या पुढील नवीन वर्षामध्ये पुन्हा येऊ नये असंच आपल्या मनात येत असतं. आणि त्यासाठीच आपल्याला या 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता आपल्या स्वामी महाराजांना समोर ठेवून आपल्या स्वामी महाराजांच्या साक्षीनं येणारं नवीन वर्ष हे कसं सुखासमाधानाचं आणि आनंदाचं जाईल याचा संकल्प करायचा आहे किंवा याची साध आपल्या स्वामींना घालायची आहे. बघा, 31 डिसेंबरच्या रात्री फटाके वाजवणे किंवा मांसाहार करणे, पार्टी करणे यासारख्या गोष्टी करण्यापेक्षा जर 31 डिसेंबरच्या रात्री आपण आपल्या स्वामी महाराजांच्या चरणी लीन होऊन येणाऱ्या नवीन वर्षाची सुरुवात केली तर नक्कीच हे येणारं नवीन वर्ष म्हणजे 2026 हे वर्ष आपल्या सर्वांना सुखासमाधानाचं, आनंदाचं जाईल, यामध्ये काही शंकाच नाही. आणि म्हणून या 31 डिसेंबरच्या रात्री तुम्हाला फटाके वाजून, मांसाहार करून 31 डिसेंबरला निरोप द्यायचा आहे की स्वामींच्या चरणी आपला भक्तिभाव लीन करून येणाऱ्या नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. हे तुमच्या मनावर आहे, तुम्ही ठरवायचं आहे. परंतु मी म्हणेल की जो खरा स्वामी भक्त आहे तो या 31 डिसेंबरच्या रात्री फटाके किंवा केक कापणे किंवा मांसाहार करून पार्टी करणे यापेक्षा जास्त स्वामी महाराजांच्या सेवेकडेच लक्ष देईल असं मला वाटत असतं. आणि नक्कीच आपण जर स्वामी सेवक असाल, स्वामी सेवा आपण करत असू तर नक्कीच आपण स्वामी महाराजांच्याच सेवेने येणाऱ्या नवीन वर्षाची सुरुवात करू आणि हे जे जाणारं वर्ष आहे त्यालाही आपण स्वामींच्या आशीर्वादानंच निरोप देऊ. तर बघा, 31 डिसेंबरच्या दिवशी बुधवार आहे आणि या दिवशी आपल्याला हे जे वर्ष 2025 हे वर्ष गेलेलं आहे त्याला निरोप द्यायचा असतो. आणि कोणत्याही बघा, आपल्याकडं हिंदू धर्मामध्ये अशी पद्धत आहे की आपल्या घरी जर कोणी पाहुणं आले असेल तर त्या पाहुण्याला आपण अतिशय प्रेमाने आदराने निरोप देत असतो. आणि तसंच असतं बघा, हे जे 2025 वर्ष आहे या वर्षामध्ये 365 दिवसांमध्ये आपल्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी या घडून गेलेल्या असतात आणि या वर्षामध्ये आपल्यासोबत चांगलंही गोष्टी घडलेल्या असतात आणि वाईटही गोष्टी घडलेल्या असतात. आणि म्हणूनच या वर्षाला आपल्याला निरोप द्यायचा असतो आणि तो निरोप देखील आपल्याला अतिशय प्रेमाने द्यायचा असतो आणि शुद्ध अंतःकरणाने द्यायचा असतो. आणि त्यासाठीच 31 डिसेंबरच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये साफसफाई स्वच्छता करायची आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, बुधवार असला तरी काही हरकत नाही, परंतु 31 डिसेंबर आहे, वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि या दिवसाला आपण जितक्या पवित्रतेने जितक्या शुद्धीकरणानं निरोप देऊ तितकंच आपलं येणारं नवीन वर्ष हे आनंदाचं आणि सुखासमाधानाचं जाणार. आणि म्हणूनच 31 डिसेंबरच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घराच्या मुख्य दरवाजाला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच रांगोळी आपल्या अंगणात काढायची आहे आणि त्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. बघा, 31 डिसेंबरच्या दिवशी आपल्या घरामध्ये काहीतरी गोडाचा नैवेद्य हा नक्कीच झाला पाहिजे आणि त्याचाच नैवेद्य, त्याचा प्रसाद आपल्या स्वामी महाराजांना आपल्याला दाखवायचा आहे. आता यानंतर 31 डिसेंबरच्या दिवशी जर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्कीच तुमच्या घराजवळ जर स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल तर तेथे नक्कीच आवर्जून जा. कारण या 31 डिसेंबरच्या दिवशी, वर्षातल्या शेवटच्या दिवशी स्वामी महाराजांचे आभार मानायचे आहे. मठात गेल्यानंतर नारळ, खडीसाखर, अगरबत्ती घेऊन जा, फुलं घेऊन जा आणि तिथे गेल्यानंतर महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा करा आणि स्वामी महाराजांना एकच बोला की स्वामी, या 2025 या वर्षामध्ये माझ्यासोबत ज्या काही घटना घडल्या, चांगल्या असो किंवा वाईट असो, या वर्षामध्ये तुम्ही माझ्याकडून जी काही सेवा करून घेतली अशीच सेवा तुम्ही या नवीन वर्षात देखील करून घ्या आणि हे जे वर्ष गेलं ते तुमच्या आशीर्वादानं चांगलंच गेलं, असं याहीपेक्षा अधिक चांगलं वर्ष हे येणारं नवीन वर्ष जाऊ द्या अशी स्वामी महाराजांना साथ घालायची आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. बघा, 31 डिसेंबरच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला काही सेवा करायच्या आहे. कारण 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता जुनं वर्ष संपून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. 12 वाजता 1 जानेवारी 2026 हे वर्ष सुरू होणार आहे. 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजण्याच्या आधी आपल्याला आपलं जे काही देवघर आहे ते देवघर स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या ज्या काही सेवा करणार आहात त्या सेवा तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना सोबत घेऊन केल्या तर अतिशय उत्तम, परंतु जर नाही जमलं तर घरातील कुलस्त्रीने देखील ही सेवा केली तर चांगलंच आहे. बघा, आपल्या 12 वाजता रात्री आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. मी महाराजांना आपल्याला त्या दिव्याने ओवाळायचं आहे.
स्वामी महाराजांना ओवाळत असताना अर्धचंद्राकृतीच आपल्याला ओवाळायचं आहे. अगरबत्ती धूप देखील अर्धचंद्राकृतीच आपल्याला ओवाळायचं आहे आणि स्वामी महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि तो दिवा देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिवा देवघरात ठेवल्यानंतर दिव्याच्या ज्योतीकडं आपल्याला बघायचं आहे आणि स्वामी महाराजांना सांगायचं आहे की हे स्वामी महाराज, हा दिवा मी तुमच्या चरणी अर्पण केला आहे. की हे स्वामी महाराज, या 2025 या वर्षी घर, संसार, मुलं, जबाबदाऱ्या सांभाळताना जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, या वर्षामध्ये जर माझ्याकडून कुणाचं मन नकळतपणे दुखावलं गेलं असेल, माझ्या तोंडून जर कुणाला वाईट शब्द निघाले असतील, या 2025 या वर्षी माझ्याकडून जाणून अजाणून काही चुका झाल्या असतील किंवा कधी रागाच्या भरात काही जास्त शब्द निघाले असतील, त्याचबरोबर जर कधी माझ्याकडून दुसऱ्यांचं मन दुखावलं असेल, घरातल्या व्यक्तींचं किंवा बाहेरील व्यक्तींचं मन माझ्याकडून दुखावलं गेलेलं असेल, तर स्वामी मला मनापासून क्षमा करा आणि या चुका पुन्हा येणाऱ्या नवीन वर्षामध्ये म्हणजे 2026 या वर्षामध्ये माझ्याकडून होऊ देऊ नका. माझ्या मनाला संयम द्या, माझ्या शब्दांना गोडवा द्या आणि माझ्या वागण्यात समजूतदारपणा द्या. स्वामी, हे घर तुमचंच आहे आणि या घरामध्ये राहणारे आम्ही सर्व तुमचेच आहोत. तेव्हा या नवीन वर्षामध्ये या आपल्या घराला, आपल्या घरातील व्यक्तींना आणि मुलाबाळांना सगळ्यांना तुमच्या छत्रछायेमध्ये ठेवा आणि येणाऱ्या नवीन वर्षामध्ये माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा तुमची ही करून घ्या आणि तुमचा आशीर्वाद आम्हावर सदैव राहू द्या, अशी प्रार्थना आपल्याला त्या दिव्याच्या ज्योतीकडे बघून स्वामी महाराजांना म्हणायची आहे. आणि यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा कुठली करायची. तर बघा, आपल्या देवघरासमोर आसनावर बसल्यानंतर आपल्याला सुरुवातीला स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि यानंतर एक माळ स्वामी समर्थ नामाचा मंत्र जाप करायचा आहे. एक माळ नाही केला तर 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्ही मंत्र जाप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे. एक माळ नाही जमलं तर 21 वेळा किंवा 11 वेळा तुम्ही गायत्री मंत्र म्हणा. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र देखील आपल्याला 11 वेळा, 21 वेळा किंवा एक माळ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि नवार्णव मंत्र देखील 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. आता हे सर्व मंत्र तुम्हाला माहीतच असतील, तरी पण गायत्री मंत्र ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योन्मुक्षी यमामृतात आणि नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या 3 मंत्रांचा आपल्याला जप करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला स्वामी महाराजांसमोर बसून स्वामी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा करायचा आहे. आता मुजरा कसा करायचा आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्रिवार मानाचा मुजरा करून झाल्यानंतर स्वामी महाराजांपुढे बसून आपल्याला जयघोष करायचा आहे, जय जयकार करायचा आहे. आता जय जयकार कसा करायचा, तर तुम्ही अगदी साधेपणाने अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय असा त्रिवार मानाचा मुजरा करून जय जय जयकार आपल्याला करायचा आहे. आणि स्वामी महाराजांना आपल्या मनात जे काही आहे ते बोलायचं आहे. आणि येणारं हे नवीन वर्ष सुखासमाधानाचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सेवेने सुरू करते आहे आणि अशी सेवा वर्षभर माझ्याकडून या नवीन वर्षामध्ये करून घ्या आणि तुमचा आशीर्वाद सदैव आम्हा सर्वांवर राहू द्या आणि हे नवीन वर्ष आम्हा सर्वांसाठी सुखासमाधानाचं, आनंदाचं, यशाचं आणि भरभराटीचं जाऊ द्या अशी प्रार्थना स्वामी महाराजांना करायची आहे. आणि शेवटी आपल्याला एक छोटासा संकल्प स्वामी महाराजांपुढे बसून करायचा आहे. तर संकल्प काय करायचा आहे, तर स्वामी महाराजांना सांगायचं आहे की स्वामी महाराज, या नवीन वर्षामध्ये माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. स्वामी चरित्र सारामृताचं माझ्याकडून दररोज किमान 3 अध्याय तरी तुम्ही पठण करून घ्या. एक माळ स्वामी नामाचा जप करून घ्या, तारक मंत्र. आणि त्याचबरोबर या नवीन वर्षामध्ये मी नवीन वर्षाची सुरुवात तुमच्या सेवेनेच केली आहे आणि या नवीन वर्षभर माझ्याकडून जास्तीत जास्त पटीने सेवा करून घ्या आणि सदैव आम्हा सर्वांच्या पाठीशी राहा. असा संकल्प छोटासा आपल्याला स्वामी महाराजांपुढे बसून करायचा आहे. बघा, संकल्प जरी छोटा असला तरी छोटे छोटे संकल्प देखील आपल्या आयुष्यामध्ये मोठे मोठे बदल घडवून आणत असतात आणि म्हणूनच हा संकल्प आपल्या स्वामी महाराजांना करायचा आहे. आणि या नवीन वर्षामध्ये जास्तीत जास्त सेवा महाराजांची आपल्याकडून कशी होईल याचाच आपल्याला प्रयत्न करायचा आहे. बघा, ज्या घरांमध्ये नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामी महाराजांच्या नामाने, स्वामींच्या सेवेने सुरू होते त्या घरामध्ये संकट जास्त वेळ थांबत नाही आणि स्वामी महाराजांचा सदैव वास अशा घरांमध्ये राहतो. जर माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ 31 डिसेंबरच्या आधी तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि येणारं नवीन वर्ष हे तुम्हा सर्वांना सुखासमाधानाचं, आनंदाचं जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.